गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन घटक पाहणार आहोत. याचा पहिला भाग आपण केलेला आहे. हा आपला हा पार्ट सेकंड आहे, हा पार्ट सेकंड आहे. ओके, मग यामध्ये आपण काय पाहणार आहोत या पार्ट सेकंड मध्ये, तर आधी झालेल्या भागाची ही आपली Revision असेल. ओके, ती Revision असेल. Revision मध्ये आपण हे जे नवीन इथं टायटल दिलेलं आहे, आतापर्यंत आता सलग तुमच्या याच्यामध्ये 5 ते 6 भाग झाले असतील. पहिल्या वर्षाचे भाग आणि हे नवीन भाग आहेत. भाग काही असोत, प्रश्न वारंवार तेच विचारले जातात, रिवाइज केलेले असतात. ठीक आहे, या Revisionच्या घटकामध्ये आपल्याला हे बघायचंय की या संख्या किती वेळा येतात. आता इथं प्रश्न बघा, दोन टप्प्यात मी लिहिलेला आहे. 1 ते 100 पर्यंत अंक आहेत आणि 1 ते 99 पर्यंत अंक, म्हणजे 1 to 100 वर आधारित प्रश्न असतात. प्रश्न खूप सोपे असतात, कन्सेप्ट एकदा समजली तर परत कधीच अडचण येणार नाही. ठीक आहे, आणि आपला हा दुसरा भाग आहे, त्याच्यामुळे आधीचा भाग अवश्य बघा. त्यात काही परत घेतलं होतं, काही उदाहरणं होते, यातली उदाहरणं बदलून येतील. ठीक आहे, चला 1 ते 100 पर्यंत म्हणजे काय, इथं 99 पर्यंत दिलेले आहेत, पण इथले जे प्रश्न आहेत ना कधी कधी 90 पर्यंत पण देतात, म्हणजे पुढचे तुम्हाला वगळावे लागतात. मग 1 ते 100 पर्यंत एक अंकी संख्या किती, एक अंकी संख्या किती, प्रश्न लक्षात घ्या. त्याच्यानंतर दोन अंकी संख्या किती. ओके, मग आता तुम्ही काय करणार, लिहित बसणार, 1 ते 100 पर्यंतचे अंक काढणार नाही. आता आपण काय करणार आहे, चार्ट बनवणार आहे. त्याचा चार्ट बनवू, त्याच्यावरनं एकदा निश्चित करू. तो चार्ट थोडासा 4-5 वेळा वाचला की तुमचा तो पाठ होऊन जाईल. ओके, तो तुमचा आपोआप पाठ होईल. बरं, आता याच्यात मी एक सूचना करतो सुरुवातीला तुम्हाला. आतापर्यंत याच्यामध्ये सुरुवात झालेली आपल्या घटकांना परत तुम्ही करत आहात, ह्याच्यामध्ये तुमचे पाढे पाठ असायला हवेत. 1 ते म्हणजे बे ते 30 पर्यंतचे पाढे ज्यांचे पाठ असतील त्यांना गणित अवघड जाणार नाही, गुणाकारासाठी त्यांना विशेष प्रयत्न करावा लागणार नाही, सहज होतील, गणिती क्रिया आहेत त्या सहज होतील. त्याच्यानंतर मूळ संख्या पाठ असाव्यात, त्याच्यानंतर जोड संख्या आहे, जोडमूळ संख्या आहेत, समसंख्या आहेत, विरुद्ध विषम संख्या आहेत माहीत असाव्यात, वर्गसंख्या, घनसंख्या. ठीक आहे, हे आपण सगळं करून घेणार आहोत. पण ज्या ज्या टप्प्यात येईल त्या त्यावेळी तुम्ही त्याला वारंवार सराव द्या, म्हणजे ते मेमराईज होईल, त्याचं चिरस्मरण राहील आणि विसरणार नाही. ज्यांचे पाढेपाठ असतात आणि इतर ह्या संख्या पाठ असतात त्यांना अडचण येत नाही. हा सुद्धा घटक आपण एवढा वेळा बघू की तुम्हाला परत अडचण येणार नाही. ठीक आहे, चला सुरुवात करू. एक अंकी संख्या किती वेळा असतात, समजा 1 ते 100 पर्यंत. आता मी इथं तुम्हाला लिहिलेलं आहे 1 ते 100 पर्यंतचा चार्ट. ह्याच्यामध्ये एक अंकी संख्या आपल्याला शोधायची, ते मुद्दाम ठेवल्यात तुमच्यासाठी. पहिला 1 ते 100 सगळ्या ह्याच्यात एक अंकी कुठं असतील मोजा बरं, किती आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9, बरोबर. 1 ते 9 पर्यंतच्या संख्या ह्या कशा आहेत? एक अंकी. कशा आहेत? एक अंकी. किती संख्या झाल्या? 9 संख्या. ओके, एक अंकी संख्या 9 झालेल्या आहेत. म्हणजे इथं आपण लिहिले एक अंकी 9. आता दुसरा प्रश्न असा आहे, दोन अंकी संख्या किती? दोन अंकी संख्या किती? बघा दोन अंकी संख्या किती होतील? तुम्ही 1 ते 100 पर्यंतच्या एकूण संख्या किती झाल्या तुमच्या? 1 ते 100 पर्यंत 100 संख्या. ठीक आहे, ओके. 1 ते 100 पर्यंत संख्या 100. मग जर तुम्हाला आता विचारलं याच्यामध्ये की ह्याच्यामधल्या दोन अंकी संख्या किती, मी ऑप्शन देतो. इथं आहे दोन अंकी, ओके. दोन अंकीमध्ये ऑप्शन देतो तुम्हाला 91, 90 की 99. बघा 91, 90 की 99. तुम्ही म्हणाल सर 91 होतील या सगळ्या मोजल्या तर, पण इथं लक्ष द्या, हे 9 जर 100 मधून वजा केले तर किती होतात तुमचे 91. पण हा शेवटचा अंक कसा आहे? हा 3 अंकी आहे. म्हणजे 91 उरले तरी त्याच्यातला एक मायनस करावा लागतो, तुमचं उत्तर येणार आहे 90, 90. ओके, म्हणजे आपण इथं मुद्दाम काढलेले हे अंक आहेत, हे तुम्हाला लिहायचे पुढचे 41, 42, 43, 44, 45, 50, 100 पर्यंत लिहा. म्हणजे पहिल्यापासून सुरुवात केल्यानंतर, ठीक आहे, आले लक्षात. आता एक प्रश्न विचारतो, एक हा अंक, एक मिनिट आपण थोडंसं क्लिअर करून घेऊ, हे जे वर्तुळ दिलेले आहेत हे कट करू. ठीक आहे, एक हा अंक किती वेळा आलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला समजा की एक हा अंक किती वेळा आलाय. बघा बरं, एक हा किती वेळा आलाय? हा एक इथं आलाय, एक. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये एक किती वेळा आला? एक आला, बरोबर. हा एकदा 2, त्याच्यानंतर 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. ओके, 12. त्याच्यानंतर 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 झाले, आणि हा एकदा 21. ओके, आले लक्षात. एक हा अंक किती वेळा आला? 21 वेळा. मग आता आपण इथं काढणार आहोत, एक हा अंक आलेला आहे 21 वेळा. किती वेळा आला? 21. आता 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ठीक आहे, इथपर्यंतचे अंक काढू. पहिला अंक काढला एक, आपण 21 वेळा काढला. दुसरा अंक काढायचा आता आपल्याला. ठीक आहे, एकदा हे सगळे इरेज करून घेऊ, सॉरी. ठीक आहे, बघा इथल्या याच्यामध्ये 2 हा अंक विचारलेला आहे तुम्हाला. समजा 2 हा अंक आहे, मग आता तुम्ही विचार करायचा 2 हा अंक किती वेळा आलेला आहे. बघा बरं किती वेळा आलाय 2 हा अंक. चला तुमच्याकडं अंक आहे तो तुम्ही काढायला घ्यायचा आहे. 2 हा अंक किती वेळा आलेला आहे, काढलाय, येतोय लक्षात? ओके ठीक आहे. चला काढा 2 अंक. बघा 2 इथं आलेला आहे एक वेळा, एक, त्याच्यानंतर खाली आहे का नाही, मग हा 2, ओके, हा 3, त्याच्यानंतर 4 5 6 7 8 9 10 11 12 13, ओके 13 झाले. अजून अजून कुठं आला, किती वेळा आलेला आहे अजून बघा सांगा किती वेळा आलेला आहे 2 हा अंक. ओके चलो तुम्हाला वेळ देतोय, तुम्ही सांगायचंय. आपण 13 पर्यंत मोजला होता, आता आपण परत एकदा मोजू. ठीक आहे, बघा 2 हा अंक आपल्याला काढायचा आहे, किती वेळा आला. जर तुमचा चार्ट पाठ असेल तर तुम्हाला तो माहीत झालेला असेल, पण एकदा स्मरणात राहण्यासाठी Revision करू. 2 हा अंक किती वेळा आला एकदा बघा. पहिल्या पाड्यामध्ये किती वेळा आला एकदा, त्याच्यानंतर बघा कुठं आलाय, हा एक 2, त्याच्यानंतर हा 3, ठीक आहे. आता 4 5, इथं 6 दिला, 7 8 9 10 11 12 13, ठीक आहे 13 झाला. त्याच्यानंतर 2 ची लाईन बघा आता 14 15 ही लिहिलेली नव्हती ती लिहिली मी आता, 16 17 18 19 20, किती वेळा आलाय 2 हा अंक, 20 वेळा. 2 मिनिटं लक्षात ठेवा, 20 हा अंक 20 वेळा आला, 2 हा अंक, ठीक आहे 20 वेळा आला. परत एकदा आता दुसरा अंक आपल्याला करायचा आहे, 20 वेळा लक्षात ठेवलंय तुम्ही, 20 वेळा आलेला आहे 2 हा अंक 20 वेळा आलेला आहे. मुद्दाम रिवाइज करतोय. आता आपण परत मोजणार आहोत 3 हा अंक. 3 हा अंक किती वेळा आला, 1, <clears throat> आधीचे 20 आहेत हे लक्षात आहेत. 1 हा अंक किती वेळा आला, 21, 2 हा 1 होता, त्याच्यानंतर हा 2 होता. आता 3 आपण मोजत आहोत, 3 किती वेळा आला, 1 खाली आहे नाही, इथं आहे 2 आहे, त्याच्यानंतर इथं आहे 3 4, ओके, त्याच्यानंतर 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 झाले. त्याच्यानंतर 15 16 17 18 19 20, किती वेळा आला, 20 वेळा. ओके, आता तुम्ही मला सांगा 4 हा अंक किती वेळा येईल, 20च वेळा. किती वेळा येईल, 20 वेळा. कसा, ह्या लाईन मध्ये एकदा, त्याच्यानंतर या लाईन मध्ये एकदा, 2 झाले. म्हणजे ही जी लाईन आहे असा तो येणार आहे. किती वेळा येईल असा अंक पहा बरं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तो असा येतो 10 वेळा आणि असा किती वेळा येतो, असा किती वेळा येतो उभ्या याच्यामध्ये? 4 समजा हा आडव्या याच्यात आला ना, मग आता उभ्या याच्यामध्ये आपण 3 याच्यात मोजलं, परत एकदा 3 मोजू. हा तुमचा असा 3 आला, 1 2 3 आणि 4. इथं रिपीट होतो, प्रत्येक याच्यात तो रिपीट होतो आणि त्याच्यानंतर खालच्या याच्यामध्ये पण येतो. हे वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला याच्यातलं काय आहे. तुमचा 2 हा अंक आपण मोजला किती वेळा आला? 20 वेळा. 3 हा अंक किती वेळा आला? 20 वेळा. मी पुढचंही सांगतो, प्रत्येक अंक येतो 20 वेळा. किती वेळा येतो? 20 वेळा. ओके, किती वेळा येणार आहे? 20 वेळा. 100 पर्यंत. ठीक आहे, 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत एक हा अंक फक्त येतो 21 वेळा आणि बाकीचे अंक मात्र तुमचे किती वेळा येतात? 20 वेळा. ओके, ठीक आहे. आता 1 ते 100 मध्ये आपण एक अंकी संख्या पाहिल्या, एक अंकी संख्या, ठीक आहे, थोडी Revision करू स्मरणात राहण्यासाठी. 9. दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या 90. आणि जर त्याच्यामध्येच विचारलं तीन अंकी किती आहेत, तीन अंकी संख्या किती असतील? तीन अंकी संख्या सांगा, तीन अंकी संख्या किती? थोडासा वेळ देतोय तुम्हाला, तुम्ही शोध घ्यायचा आणि सांगायचं आहे. 1 ते 100 मध्ये तीन अंकी संख्या किती? 1 फक्त 100 हा अंकच आहे, बरोबर. हे जर एवढा वेळा आले तर आता 0 हा अंक किती वेळा येणार आहे तो बघायचा राहिलाय. ठीक आहे, 0 इथं सगळं शोधून झालं, आता 0 हा अंक किती वेळा येणार? चला बरं 0 बघू आता. <clears throat> एकदा तुम्हाला मोजायचं, तुम्ही मोजायला सुरुवात करा. मी हे जे लाईन्स मारलेले होते या इरेज करतो. तुम्हाला 0 हा अंक परत देण्यासाठी वेळ देत आहे. ठीक आहे, ओके, काढा. चला, 0 हा अंक किती वेळा आलेला आहे? ठीक आहे, हा ओके, झालंय तुमचं. चलो अंक काढून घेऊ, कुठं कट झाले होते तो एखादा अंक मी लिहून घेतो. ठीक आहे, 0 बघा आता कुठं आलाय, किती वेळा आलाय? ओके, 10 वेळा आलाय, 9 वेळा आलाय, 11 वेळा आलाय. ठीक आहे, चला मोजा. इथं 0 आहे, थोडस मी पेनचा हे बदलतो, साईन बदलून घेतो, हिरवा घेतो. ओके, हा 1, त्याच्यानंतर हा 2 3 4 5 6 7 8 9 10. आणखी एक राहिला का? येस, ओके, 11. किती आला? 0 हा अंक आलेला आहे 11 वेळा. ओके, व्हेरी गुड. 0 हा अंक 11 वेळा आलेला आहे. आता तुमची जी स्मरणिका आहे ती पक्की होणार आहे. 0 हा अंक 11 टाइम्स आलेला आहे. बघा, मी तो थोडा वेगळा लिहिलाय आणि इथला वेगळा लिहिलाय. हे चित्र तुम्ही तुमच्या घरातल्या अभ्यासाच्या वही जिथं बसता त्या रूम मध्ये तिथं लावा. हे अंक किती वेळा आले? एक मोठा कागद तयार करायचा, गणितासाठी हा एखादा व्हाईट पेपर घेऊन यायचा, म्हणजे कार्डशीट, त्याच्यावर एका कोपऱ्यात मूळ संख्या लिहायच्या, घनसंख्या लिहायच्या, विरुद्धार्थी विषम संख्या, समसंख्या, त्याच्यानंतर 1 ते 100चे अंक, त्यानंतर पाडे लागत असतील पाडे, जोडमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या पुढे मी शिकवणार आहे, त्या त्या वाढवायच्या. ठीक आहे, आणि तो चिटकवायचा, अधूनमधून नजर मारली की तो पाठ होऊन जाईल. ठीक आहे, स्मरणात राहील. ओके, चलो आता आपण या अंकांची बेरीज आणि बाकीचे प्रश्न बघू. आता आपण बघितलं की 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या 9 आहेत, एक अंकी, दोन अंकी संख्या 90 आहेत आणि तीन अंकी संख्या 1 आहे. मग या तिघांचे मिळून किती होतात एकूण अंक? हे किती झाले? 91, 91 आणि 9 किती झाले? 100. हे पूर्ण 100 अंक आहेत. तीन अंकी झाला 1, त्याच्यानंतर एक अंकी 9 आणि सगळ्यात जास्त संख्या आहे दोन अंकी, त्या 90. ठीक आहे, आता आणखी काही महत्वाच्या बाबी आपल्याला बघायच्या. बघा बरं कशा महत्वाच्या बाबी अशा आहेत. 1 ते 100 मध्ये 0 हा अंक एकक स्थानी, 0 हा अंक एकक स्थानी असणाऱ्या संख्या किती <clears throat> किंवा कोणत्या? बघा बरं, 0 हा अंक एकक स्थानी आलेल्या संख्या हेच येते आहे काय, 10, 20, 30, इथं 0 आहे की नाही एकक स्थानी? <clears throat> इथं 0 आहे, इथं 0 आहे, इथं 0. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हा एकक स्थानी 0 आहे का? हो, इथं आहे एकक स्थानी 0. म्हणजे एक अशा संख्या, त्यांनी हे नाही विचारलं एक अंकी किंवा दोन अंकी नाही, काय विचारले? एक अंकी किंवा दोन अंकी नाही, पण 0 हा अंक एकक स्थानी आलाय, मग हिच्यात आला. अशा सगळ्या खालच्या संख्या मोजायच्या, त्या संख्या आहेत 10. बरोबर? काय प्रश्न होता? 0 हा अंक, 0 हा अंक एकक स्थानी असणाऱ्या संख्या आहेत 10, 20 आहे ना एका इथं एकक स्थानी, 30 आहे, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100 मध्ये सुद्धा एकक आहे एकक स्थानी. बरोबर? म्हणजे ह्या संख्या आहेत एकूण 10. किती आहेत? 10 संख्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी 0 आहे. ओके, ठीक आहे. आता एक प्रश्न मी इथं वेगळा लिहिलेला आहे, हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे, मुद्दाम तुम्हाला सराव व्हावा म्हणून घेतला Revision साठी. ठीक आहे, प्रश्न काय बघा, <clears throat> 1 ते 100 मध्ये 11च्या पटीतील संख्या किती? 11च्या पटीतील म्हणजे काय, ही कन्सेप्ट आधी समजून घ्या. च्या पटीतील म्हणजे काय, की त्या संख्येने त्या संख्येला भाग जातो, बरोबर, भाग जातो किंवा त्या संख्येत ती वाढत जाते. ठीक आहे, एका विशिष्ट पद्धतीने. कशी बघा, हे पुढे पट आहे, ती कशी करायची मी समजून सांगणार आहे. आता खोलात न जाता आपल्याला महत्वाचा मुद्दा आहे तो समजून सांगतो. 11च्या पटीतली संख्या जर म्हटलं आपण तर कोणकोणती येईल? 11 1 11, ओके, त्याच्यानंतर 11 दुने 22 आहेत का? <clears throat> यस, पाडेपाठ असतील तर लगेच लक्षात येईल. <clears throat> या संख्या आडव्या पट्टीत आहेत. बघा कुठं आहेत, परत मी दाखवतो तुम्हाला कुठे आहे. हे बघा, ही संख्या इथं 11ची आहे, त्याच्यानंतर 22 आहे, 33 आहे, परत 44 आहे, पुढं खाली 55 आहे, सॉरी एक मिनिट कट करतो, व्यवस्थित लिहितो. 55 आहे, 66 आहे, 77 आहे, त्याच्यानंतर 88 आहे, 88 आणि 99, बरोबर. या संख्या 11च्या पट्टीतल्या आहेत. हे बघा अशा 1 2 3 4, ही आहे 44, हिला भाग जातो, हिला भाग जातो, 66ला जातो, हिला जातो, हिला जातो, हिला जातो. म्हणजे 11च्या पट्टीतील ह्या संख्या अशा पद्धतीने येतात. ठीक आहे, 11ने भाग जाणाऱ्या कोणकोणती होती? 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99 <clears throat> या संख्या 11च्या पट्टीतल्या आहेत. ठीक आहे, ओके. चला आपण शोधलं 11च्या पट्टीतील संख्या कोणत्या होत्या. ओके, मग कोणत्या होत्या आपण इथं लिहू 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99. किती आहेत होत्या? 1 2 3 4 5 6 7 8 9. ओके, 9 आहेत, म्हणजे इथं 9 आहेत. आता 12च्या पटीतल्या संख्या जर तुम्ही शोधल्या ना त्या 8 आहेत. ठीक आहे, 12च्या पटीत म्हणजे 12नी भाग जाणाऱ्या. मग 13च्या पटीतल्या शोधल्या तर त्या 7 आहेत, 14च्या पटीतल्या शोधल्या तर त्या 6 आहेत, संख्या कमी कमी होत जातील. 15च्या पटीतल्या शोधल्या तर 5 आहेत, 16च्या पटीतल्या शोधल्या तर 4 आहेत, अशा त्या कमी होत जातात. ओके, <clears throat> एवढे खोल प्रश्न येत नाहीत म्हणून सांगतोय, फक्त ओरली सांगितलं. ह्या संख्या 11ने भाग जाणाऱ्या असा प्रश्न आलेला आहे म्हणून घेतला होता. 11ने भाग जाणाऱ्या संख्या 9 आहेत. ठीक आहे, <clears throat> पुढचा महत्वाचा मुद्दा आपण पाहत आहोत, सम आणि विषम संख्या. सम आणि विषम. आता आधी सम आणि विषमचा मी सेपरेट घटक केलेला आहे, त्याचे 2 ते 3 घटक आपण केले, तरी पुन्हा एकदा थोडक्यात समजून सांगतो. समसंख्या म्हणजे काय? समसंख्या म्हणजे ती संख्या जिच्या एकक स्थानी, एकक स्थानी काय म्हटलंय मी, संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी एक अंक असतो. एकक स्थानी जर 0, 2, 4, 6, 8 असला तर ती संख्या सम. विषम समजून सांगतो एक मिनिटात, Revision होईल थोडी. विषम परत एकक स्थानी त्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9. इथे किती अंक आहेत? 1 2 3 4 5. इथे किती? इथे 5. म्हणजे जर त्या एक संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असतील तर याचा अर्थ त्या संख्या विषम आहेत. मग आता <clears throat> इथं दोन प्रश्न विचारलेत बघा, हा एक महत्वाचा मुद्दा आहे प्रश्न विचारण्यापेक्षा मुद्देसूद बाब आहे. 1 ते 100 मध्ये समसंख्या आणि विषम संख्या किती, कशा ते दाखवतो. <clears throat> मागे जाऊ आणि बघू 1 ते 100 मध्ये समसंख्या अशा आहेत. हे बघा, ही समसंख्या आहे का? आपण आता पेन बदलून घेऊ आणि थोडक्यात समजून घेऊ, बाकी एवढं सांगणार नाही डिटेलमध्ये. हे बघा, ही समसंख्या आहे एकक स्थानी 2 4 6 आहे, 6 आहे, 8 आहे आणि 10 आहे. झाल्या 1 2 3 4 5. ठीक आहे. त्याच्यानंतर ही आहे 6 7 8 9 10, इथं 5, इथं 5. परत बघा आता इथं 6 1 2 3 4 आणि 5. प्रत्येक पाड्यात 5 5 झाल्या. ह्याच्यात किती झाल्या? ह्या उभ्या लाईन मध्ये 5, ह्याच्यात किती झाल्या 5, ह्याच्यात किती झाल्या 5. मग ह्याच्यात किती झाल्या? 1 2, एकक स्थान बघा 0 2 4 6 8 आहेत, 0 2 4 6 8 आहेत. ठीक आहे, ह्याच्यात 5 झाल्या. मग आता इथं सुद्धा काय असणार? 1 2, परत इथं तुमच्या काय असेल 46, इथं असेल 48, म्हणजे इथं पण 5. प्रत्येक पाड्यात जर 5 असल्या, 5 5 10, 5 15, 5 20, 5 25, 5 30, 5 35, 5 40, 45 आणि 50. याचा अर्थ समसंख्या होतील 50. जर सम 50 असल्या तर विषम 50. काय म्हटलं मी? सम जर 50 असल्या तर विषम असणार 50. 1 ते 100 मध्ये समसंख्या आहेत 50 आणि त्याचाच अर्थ 1 ते 100 मध्ये जर ह्या 50 आहेत तर उरलेल्या 50 आहेत विषम. कळलं? 0 2 4 6 8 असणाऱ्या संख्या म्हणजे समसंख्या, त्या आहेत 50. 1 3 5 7 असणाऱ्या संख्या विषम संख्या, त्या आहेत 50. ओके, ठीक आहे. मग आता आणखी एक मुद्दा आहे, 10 ते 99 मधल्या संख्या, 10 ते 99 मधल्या 100 घेतला का सोडून दिला, 100 सोडला म्हणजे 1 मायनस करा आणि इकडचे 1 ते 9 मायनस करा. मी काय बोललो बघा, 1 ते 9 मायनस केले म्हणजे 9 मायनस केले, बरोबर. आणि 100 हा एक अंक मायनस केला म्हणजे काय झाला 1, याचा अर्थ 10 अंक गेले. हे 10 कसे जातात बघा, 5 सममधले जातात, 5 विषम मधले जातात, म्हणजे इथं उरतात समसंख्या 45 आणि इथं विषम उरतात 45. कळलं काय झालं? नाही कळलं? परत एकदा समजून सांगतो. इथं होत्या 1 ते 100 संख्या, ह्या फिक्स लक्षात राहतील, निम्म्या संख्या सम निम्म्या संख्या विषम, बरोबर आहे. ते झालं. आता इथं प्रश्न काय, 10 ते 99, मग 99 म्हणजे 100चा धरता येईल का? नाही. आणि 10 पासून घेतला म्हणजे 9 पर्यंत धरता येईल का? नाही. मग 9 आणि हे किती झाले 2, हे झाले 10. 10 जर कट झाले तर उरले 90. हे जे 90 विभाजन आहे हे असं आहे, 45 समसंख्या आणि 45 विषम संख्या. समजले? आले लक्षात? अशा प्रकारे हा जो घटक आहे हा इंटरेस्टिंग आहे, 1 ते 100 संख्यांच्या वारंवारितेचा. आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला जाता जाता 2 प्रश्न देऊन जाणार आहे. ठीक आहे, चला 2 प्रश्न देतो आणि मग सांगतो.
तुमच्या समोर 3 प्रश्न लिहिलेले आहेत. ठीक आहे, बघा 3 प्रश्न आहेत. हे प्रश्न तुम्ही कधी विसरू नये म्हणून मी तुम्हाला असं सुचवेल की तुम्ही याची बेरीज करा. एकदा स्वतःहून कागदावर बेरीज करा. कॅल्क्युलेटर नंतर वापरा, कॅल्क्युलेटर वापरू नका, मोबाईल नंतर वापरा, मोबाईल याच्यासाठी वापरू नका, कागद घ्या आणि बेरीज करा. 1 ते 50 अंकांची बेरीज करायची म्हणजे काय, 1 ते 10 ची बेरीज करा, झालं. परत 11 ते 20 ची बेरीज करा, परत 21 ते स्वतः करा, बेरीज खाली करा आणि मांडा. कागदावर आधी 1 ते 100 लिहून घ्यायची, बेरीज करायची, कारण त्याच्यामुळे ते तुमच्या दीर्घकाळ स्मरणात राहील विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, एकदाच करायचं वन टाइम. नंतर तुम्ही जो तुमच्या रूममध्ये किंवा तुमच्या तिथं बसायच्या जागेवर लावणार आहात त्या चार्टमध्ये ही बेरीज लिहून टाका. ठीक आहे, 1 ते 100 मध्ये ह्याचे पण ट्रिक्स आहेत. आज ट्रिक्स सांगणार नाही, पुढे मी त्या ट्रिक्स व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, एक्सप्लेन केलेले आहेत कसं करायचं. पहिला अंक शेवटचा अंक त्यांचा गुणाकार असतो. ट्रिक्स मध्ये आज जाऊ नका, सुरुवात आहे वर्षाची, ट्रिक्स आपण शेवटच्या टप्प्यात घेऊ, नंतर घेऊ. पण 1 ते 100 अंकांची तुम्ही बेरीज करणार आहात आणि ती कमेंटमध्ये टाकणार आहात. व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा व्हिडिओ पॉज करायचा आहे, उत्तर काढायचे, परत व्हिडिओ रन करायचा आणि तिथं नाव टाकायचं. ठीक आहे, तुमचं नाव, तुमची शाळा आणि त्याच्यानंतर बेरीज. परत 51 ते 100 या अंकांची बेरीज आणि नंतर 1 ते सलग, म्हणजे या दोघांची बेरीज केली ना, हे जे उत्तर येईल ते, हे जे उत्तर येईल ते, हे इथं टोटल बेरीज करायची. बरोबर. तीनही प्रश्नांची उत्तर जो विद्यार्थी देईल, मला असं वाटेल तो विद्यार्थी नियमित अभ्यास करतो आणि त्याला मी घेत असलेले घटक आवडतात हे समजेल. ठीक आहे, मग आता <clears throat> हा जो Revision घटक होता 1 ते 100 अंकांचा, हा इथं थांबवतोय. आतापर्यंत आपण काय पाहिलं, आपण काही महत्वाचे मुद्दे पाहिले, समविषम संख्या पाहिल्या, त्याच्यानंतर अंक किती वेळा आले ते पाहिले. 20-20 वेळा साधारणपणे आलेले अंक आहेत. एक हा अंक 21 वेळा आला, बाकीचे सर्व अंक 20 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 वेळा आले. फक्त सर्वात कमी आलेला अंक 10 आहे, हा 11 वेळा आलेला आहे. 11, 20 आणि एक हा अंक 21 वेळा, 100 हा अंक एकदा. ठीक आहे, ओके, आले लक्षात. तो 3 अंकी आहे, बाकी संख्या 9, एक अंकी, 2 अंकी संख्या 90 आणि सर्वात कमी आलेला अंक 100. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला.